तुम्हाला देखील अशी तर्रीदार मिसळ आवडते का? किंवा तुमच्या घरी एखादा बड्डेचा कार्यक्रम असो, बिशी पार्टी असो, तर अशा वेळेस तुम्ही ही मिसळ नक्की बनवू शकता. इतकी टेस्टलाही अप्रतिम होते. नमस्कार, मी स्वाती. मिसळ बनवण्यासाठी इथे अर्धा बाऊल मोड आलेली मटकी घेतली आहे. त्याचबरोबर आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. खोबरं किसून घेतलं आहे, त्यामुळे ते लवकर भाजलं जातं. एक मोठा टोमॅटो मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा उभ्या साईजमध्ये कट करून घ्यायचा आहे. 15 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्याचबरोबर भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. आता गरम मसाल्यामध्ये आपल्याला लागणार आहे 2 चमचे तीळ, 1 चमचा जिरे, 1 चमचा खसखस, 4 चमचे धने, 8 ते 10 काळी मिरी, 4 ते 5 लवंग, 1 चक्री फूल आणि दालचिनीचे 2 तुकडे. एका साईडला पातेल्यामध्ये पाणी उकळायचं आहे, त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. यामध्ये मटकी घालून ही शिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या साईडला पॅन किंवा कढई ठेवायची आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये सर्वात प्रथम कांदा घालायचा आहे. कांदा जास्त डार्क रंगावरती भाजून घ्यायचा आहे. मिसळसाठी कांदा डार्क रंगावरतीच भाजला जातो. गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती ठेवून अशा प्रकारे हे कांदा डार्क रंगावरती भाजून घेतला आहे. यामध्ये खोबरं आणि लसूण घालायचं आहे. खोबरं आणि लसूण घातल्यानंतर अर्धा मिनिटासाठी हे देखील भाजून घ्यायचं आहे. हे भाजल्यानंतर यामध्ये जे सर्व गरम मसाले आहेत ते घालायचे आहेत. धने, जिरे, तीळ, खसखस आहे ना, ते यामध्ये घालायचे आहेत. आता हे मिक्स करून अर्ध्या मिनिटासाठी भाजून घेऊ. हे देखील भाजले गेले आहेत. यामध्ये आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे सर्व मिश्रण भाजायचं आहे. टोमॅटो देखील सॉफ्ट झाले आहेत आणि दुसऱ्या साईडला मटकी देखील व्यवस्थित शिजली गेली आहे. दोन्ही गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे. भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण घालायचं आहे. अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. त्याच्यापूर्वी यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला एकदम बारीक अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाण्याचा खूप जास्त वापर इथे करायचा नाही. कढईमध्ये 6 ते 7 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचे जिरे, 10 ते 15 कढीपत्त्याची पाने, जी पेस्ट आपण मिक्सरला तयार करून घेतली होती ती पेस्ट यामध्ये घालायची आहे. तेलामध्ये 1 मिनिटासाठी ही पेस्ट भाजून घ्यायची आहे, कारण यामध्ये तीळ आणि खोबरं वापरलं होतं ना, त्यामुळे याला तेल सुटण्यास मदत होते. त्यासाठी 1 मिनिटासाठी गॅस मध्यम ते मोठ्या आचेवरती ठेवून ही पेस्ट तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. 1 मिनिट झाले आहेत. यामध्ये 2 चमचे लाल तिखट, तिखट जर तुम्हाला खूप आवडत असेल तर आणखी अर्धा चमचा तिखट तुम्ही ते वापरू शकता. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा मीठ घालायचं आहे.
मीठ घातल्यानंतर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे मिक्स झाल्यानंतर यामध्ये मटकी आणि मटकीबरोबर शिजलेलं जे पाणी आहे ना ते यामध्ये घालायचं आहे. मटकीबरोबर जे शिजलेलं पाणी आहे ना ते यामध्येच वापरायचं आहे, अजिबात काढून टाकायचं नाही. यामुळेच मिसळला खूप छान अशी चव येते. मिक्स करून घेऊ. यामध्ये आणखी 2 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. मिसळमध्ये पाण्याचा वापर करताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, साधं पाणी वापरायचं नाही. यामध्ये जाईल 2 ग्लास गरम पाणी. गॅस मोठ्या आचेवरती चालू करायचा आहे. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आणखीन एक पदार्थ यामध्ये आपण घालणार आहोत. तो पदार्थ बऱ्याच ठिकाणी मिसळ करतात ना तिथे वापरला जातो. आता याला छान उकळी आली आहे. आता काय करायचं आहे, वाटीमध्ये 1 चमचा बाजरीचं पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालून त्याची पेस्ट तयार करायची आहे. बऱ्याच ठिकाणी बाहेर स्टॉलवरती किंवा कुठेही मिसळ करतात ना तेव्हा बाजरीचं पीठ अशा प्रकारे पाण्यामध्ये मिक्स करून ते नक्की वापरतात, त्यामुळे याला चव ही छान येते. तर त्यासाठी तुम्ही देखील नक्की वापरून पहा. पेस्ट यामध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि 5 मिनिटांसाठी उकळून घ्यायचा आहे. जसजशी भाजी उकळेल ना तसतशी वरती तर्री येण्यास सुरुवात होते, पण भाजी उकळत असताना ती दिसत नाही. आता गॅसची फ्लेम ऑफ केली आहे तर तुम्हाला भाजीवरती अशा प्रकारे मस्त तर्री दिसत आहे. आता इकडे साईडला प्लेट देखील तयार झाली आहे. यामध्ये सर्वात प्रथम घालायची आहे मटकी आणि त्याच्यानंतर घालायची आहे तर्री. त्याचबरोबर इथे लादीपाव घेतले आहेत. ब्रेड किंवा लादीपाव तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. अशा प्रकारे घरच्या घरी टेस्टला बेस्ट झणझणीत अशी मिसळ तयार झाली आहे. आता तुम्ही पाहू शकता कट देखील खूपच छान आला आहे. तुम्हाला जर भाजीवरती खूप जास्त कट अशा प्रकारे आवडत नसेल ना, किंवा तुम्ही जर कट असलेली मिसळ खात नसाल तर जेव्हा आपण याच्यासाठी लागणारी पेस्ट तयार केली ना त्यावेळेस तुम्ही यातून खोबरं स्किप करू शकता आणि बाकी आहे ती प्रोसेस तशीच करायची आहे. याच्यावरती फरसाणा, कांदा आणि कोथिंबीर घातली आहे. आता तुम्हाला देखील बघून तोंडाला पाणी सुटलं असेल ना तर पटकन मी सांगितलं अशा प्रकारे तुम्ही देखील नक्की मिसळ ट्राय करून पहा, तुम्हाला देखील खूपच आवडेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर.